कधी तुम्ही चणे मिठावर टाकले का? नाही तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मिठावर चणे टाकून घरच्या घरी छान असे फुटाणे बनवणार आहोत. खूप असे चवीला चविष्ट बनतात व तसेच लहानापासून तर मोठ्यापर्यंत हे फुटाणे सर्वांनाच खूप आवडतात. आता इथे बघा, मी जे फुटाण्यासाठी चणे घेतले आहे ते घरचेच चणे घेतलेले आहे आणि त्या चण्यातले जे बारीक चणे आहे ते मी निवडून काढले. आता याला थोडं पाणी लावायचं आहे आणि 2 ते 3 तासासाठी हे चणे आपल्याला असेच ठेवायचे आहे किंवा दुसऱ्या दिवशी जर तुम्ही फुटाणे करत असाल तर आदल्या दिवशीसुद्धा तुम्ही थोडं पाणी लावून चण्याला ठेवू शकता. आता इथे बघू शकता 2 ते 3 तास झालेले आहे आणि इथे जे चणे आहे ते छान असे कोरडे झालेले आहे. म्हणजेच आता जे हे चणे आहे हे आपल्या फुटाण्यासाठी तयार आहे. तर आता आपण याला थोडं हळद व थोडं तेल लावून घेऊया, त्याने आपले जे फुटाणे आहेत ते खूप खूप असे चवीला चविष्ट बनतात. तर इथे बघा थोडं तेल टाकलेलं आहे आणि थोडी आपण हळद लावून हे मिक्स करून घेऊया. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक कमेंट, एक लाईक व जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तसाच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे आपले जे चणे आहे ते पूर्णतः मिक्स झालेले आहे. आता आपल्याला गॅसवर ठेवायची आहे एक कढई. गॅसवर कढई ठेवल्यानंतर ही कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे. गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि मीठ जे आहे ते घातल्यानंतर आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. मीठ छान गरम झालं तर फुटाणे हे लवकर फुटतात. आता जे आपण चणे घेतलेले होते ते चणे अशा प्रकारे आपल्याला मिठावर घालून घ्यायचे आहे. मिठावर चणे घातल्यानंतर आता आपल्याला घ्यायचा आहे एक झारा आणि या झारा जे आहे किंवा हे चणे जे आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ छान असं गरम झालेलं आहे आणि म्हणूनच आपल्याला जे हे चणे आपण याच्यामध्ये घातले ते एकसारखे असे परतायचे आहे, जेणेकरून आपले जे चणे आहे ते लवकरात लवकर फुटले जातील. अंदाजे हे चणे फोडण्यासाठी आपल्याला 20 मिनिटे लागतात. तर इथे बघू शकता याप्रमाणे आपल्याला हे फोडून घ्यायचे आहे. बाजारामधून विकत आणलेले चणे तुम्ही नक्कीच खाल्ले असेल, पण याआधी तुम्ही कधी अशा प्रकारे चणे घरी फोडून त्याचे फुटाणे बनवले का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघा अशा प्रकारे आपल्याला हे चणे फोडून घ्यायचे आहे. अगदी 10 ते 15 मिनिट आपण अशा प्रकारे चणे फोडल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे जे चणे आहे ते फुटायला सुरुवात झालेली आहे. आता मी तुम्हाला याच्यामधले 1-2 चणे जे आहे ते छान असे फुटले गेले आहे ते सुद्धा दाखवते. तर इकडे बघू शकता झाऱ्यामध्ये मी जे चणे काढलेले आहे त्याच्यामधले चणे अशा प्रकारे फुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला अशाच प्रकारे पूर्ण जे चणे आहे ते फोडून घ्यायचे आहे. अगदी 10 मिनिटात चणे फुटायला सुरुवात होते आणि पूर्ण चणे फुटण्यासाठी 20 मिनिटं हे लागतातच. लहानपणी जेव्हा चुलीचा वापर व्हायचा तेव्हा आई विस्तव काढून त्याच्यावर चणे टाकायची आणि त्या विस्तवामधले जे चणे आहे ते जेवणासोबत खायला किंवा तसेही खायला खूपच छान लागत होते. इथे आपले 20 मिनिट पूर्ण झालेले आहे आणि या 20 मिनिटानंतर तुम्हाला मी हे चणे दाखवते. बघा, बऱ्यापैकी हे चणे फुटलेले आहे. म्हणजेच घरच्या घरी आपण फुटाणे हे बनवू शकतो. घरी बनवलेले फुटाणे खूपच चवीला चविष्ट बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता इथे बघू शकता आपले फुटाणे बनवून तयार आहे. आता आपण एक चाळणी घेऊया आणि त्याच्यामध्ये हे फुटाणे चाळून घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारची मी स्टीलची चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे फुटाणे आहे ते टाकून घेत आहे. आता आपण हे फुटाणे असे गाळून बघू शकता, चवीला चविष्ट असे घरच्या घरी बनवलेले फुटाणे तयार आहे. कधी जर फुटाणे खावेसे वाटत असेल आणि आपण बाजारातून आणले नसेल तर त्यावेळेस बनवा असे घरच्या घरी छान असे चवीला चविष्ट फुटाणे. आणि ते बघू शकता छान असे फुटाणे तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आता या फुटाण्यामधले जे बारीक असलेले जे चणे होते, जे फुटले गेले नाही ते सुद्धा आपण बाहेर काढून टाकूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.